जुन्नर तालुक्यातील मंगरूळ पारगाव परिसरात आज शेतात रोज जीव मुठीत धरून काम करावे लागत आहे. बिबट्याच्या हल्ल्यात 8 वर्षांचा निष्पाप मुलगा ठार झाल्यानंतर या भागातील भीती अधिकच वाढली आहे. विशेष म्हणजे ही घटना या परिसरातील चौथी बिबट्याच्या हल्ल्याची घटना घडली आहे. शेतात काम करण्यासाठी मजूर येत नाही, त्यामुळे शेती करणे अवघड झाले आहे. शेतात माल करावा का नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया शेतकरी वर्गाकडून येत आहे. बिबट्याच्या दहशतीमुळे शेतीकाम करणे अवघड झाले आहे. या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी वनविभागाने एक बिबट्या जेरबंद केला असला तरी शेतकऱ्यांच्या मनातील दहशत अजूनही कायम आहे. पहाटे शेतात जाणारा शेतकरी आता एकट्याने बाहेर पडण्यास घाबरतो. नांगरणी, पाणी देणं, पिकांची निगा, सगळ्या शेतीच्या कामांवर याचा मोठा परिणाम झाला आहे. बिबट्या जेरबंद झाला असला तरी भीती अजून गेलेली नाही. 2 महिन्यात 4 वेळा झालेल्या बिबट्याच्या हल्ल्यात 4 निष्पाप जीव गेले, तरी शेतकरी आजही असुरक्षित आहे. मंगरूळ पारगावसह जुन्नर तालुक्यातील शेतकरी आज एकच सवाल करत आहे, शेती करायची की आधी जीव वाचवायचा? संबंधित प्रशासन यावर विचार करणार आहे का नाही, असा सवाल उपस्थित होत आहे.
आज आपण आलो आहोत जुन्नर तालुक्यातील पारगाव या ठिकाणी. काल ज्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये रोहित कापरे या 8 वर्ष मुलाचा वा बिबट्याने हल्ला करून त्याला मुलाला ठार केलं, तर या ठिकाणी आलो आहोत. आपण इथल्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत का काय परिस्थिती, काल का कशी घटना घडली आणि आता तुमची परिस्थिती कशी आहे, का बिबट्याची भीती दहशतीखाली कसं काम करता, तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. नमस्कार बाबा. 8 वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला केला, त्याच्यात तो ठार झाला, तर तुम्ही त्या वेळेला कुठे होते?
मी नव्हतो इथं, मी बाहेर होतो.
असं आहे का?
हं.
मग आता तर तुम्ही आज हे शेतीचं काम करतात, कांद्याचं रोप वगैरे उपटता, तर या बिबट्याची घटना ह्याच ठिकाणी काल घडली आणि तुम्ही इथं काम करता, तर तुम्हाला काही भीती वगैरे वाटते का?
हं. भीती मस्त वाटते, पण काय करणार आता? शेतीचं काम करावंच लागत ना. कसं कसं काय भीती तर वाटणारच ना सगळ्यांना. आता बाय माणसं आहे, त्याला भीती वाटणारच ना.
मग वन विभागाने काय केलं पाहिजे या बिबट्यांच्या संदर्भात?
वन विभाग काहीच करू शकत नाही. नुसते पिंजरे लावी द्यात, निघून जातात.
का?
वाघ काही येत नाही पिंजऱ्यात, आली तर पिल्ले येतात, मोठा वाघ तसाच राहतो.
मग तुम्ही हे कवर सहन करणार आहे असं?
आता काय त्याने दक्षताच घेतली नाही तर काय करायचं, इलाजच नाही काही.
इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी तसा आवाज उठवला पाहिजे, मागणी केली पाहिजे.
आज सगळ्यांनी म्हणलं पाहिजे ना, पण ते शेतकरी आता काय होतंय, एक असलं का एक नसते, आणि वन अधिकारी ते काय येते नाही बघाय, तिथं आली तर सांडपण करलं का जातात निघून.
आता काल जी घटना घडली त्याच्यानंतर आता वन विभागाने इथं पिंजरे वगैरे लावले, तर ते वेळ वगैरे देतात का इथं, काय त्यांचं कामकाज?
नाही नाही, इथं कामकाज नाही, फक्त चार पिंजरे लावले दिसतात बुवा इथे, दुसरं काहीच नाही.
तर वन विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी वगैरे किंवा त्यांच्या स्टाफनी तुम्हाला काही सूचना वगैरे दिल्या का? काळजी कशी घ्यायची, काय काल घडलेली घटना?
ते काल म्हणत होते रोप उपटायची येऊ नका, मग नाही आले रोप उपटाया. हा, हे कसं काय लागवड कशी काय करायची, काम कसं काय करायचं? रोप उपटाय नाही आल्यावर काय करायचं? काय कांद्यावाले शेतकऱ्यांनी काय करायचं? अरे बाया माणसं आहे, ते काल पळून गेली इथून, एकही बाई येत नव्हती. मग त्यांनी काय करायचं? शेतकऱ्यांनी करायचं काय? हा, दक्षताच घेतली नाही काही, फक्त येणार सांगणार एवढी हे करणार बस.
तुमची अशी काय मागणी राहणार आहे बाबा, काय केलं पाहिजे?
बिबट्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, एक बिबट्या नाही दिसला पाहिजे अशी मागणी, दुसरं काहीच नाही. आता हे पोर खाल्लं आज, उद्या दुसरं झाले कसं काय करायचं? चौथी घटना आहे का नाही? मग ते माग वाघ मारलं म्हणले तर नरभक्षक मारला, काय नरभक्षक? तर आता पोर पोर खाल्लं तोच वाघ असणार आहे, दुसरा वाघ नसणारच आहे ना, का नाही?
काल जी घटना घडली त्या रोहित कापरे या मुलाला बिबट्याने ठार केलं, त्यावेळेला तुम्ही इथं होता का?
हो, आम्ही इथं कांद्याचं रोप उपटत होतो.
कशी घटना घडली?
आम्ही रोप उपटत होतो, आम्ही गप्पांमध्ये व्यस्त होतो, पण तिकडून एक आरडाओरडा झाला. त्यानंतर आम्हाला वाटलं वाघ असेल, मग ते आम्ही त्या घरांकडे पळालो भीतीच्या याने. तर त्या मुलाला तोपर्यंत इथं गाडी लावलेली होती, त्यांनी आणलं आणि तो आम्ही बघितलं तर त्या मुलाच्या मानेवर मागून त्यांनी वाघाने हल्ला केला होता. मग ते रक्ताने हे केलं होतं, त्यांनी इथंच मान टाकलेली होती.
त्यानंतर मग आता तुम्ही एक शेतीचं वगैरे काम करता, तर तुम्हाला काही अशी भीती वगैरे वाटत नाही का?
मग शेतकरी आहे आणि भीती तर वाटतेच, पण आता काम केलंच पाहिजे. कांदा लागवड चालू आहे, बाया मजूर भेटत नाही.
मग आता ते वन विभागाने तुम्हाला काही सूचना वगैरे दिल्या का नाही का इथं घटना घडली, तुम्ही शेतीचं काम करता?
आम्हाला कुणी काही बोललं नाही, पण आमचीच माणसं येत होते, म्हणत होते इथंच वाघ आता असेल, तुम्ही कशाला कांद्याचं रोप उपटत होता? म्हणजे वन अधिकाऱ्यांनी अशा काही सूचना दिल्या नाही आम्हाला, इथं कांद्याचं रोप उपटू नका म्हणून.
सांगितलं नाही काही?
नाही, तसं काही सांगितलं नाही कुणी.
मग आता त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे, काय केलं पाहिजे?
त्यांनी वाघांचा कायमचा बंदोबस्त केला पाहिजे. आता एक एक मुलाचं चौथी घटना आहे, असं 15-20 दिवसाच्या अंतरावर एक एक घटना घडतच असते.
तुम्ही आता इथं घटना घडली, तुम्ही तुमच्या घरी तुमची लहान मुलं, वयस्कर माणसं वगैरे किंवा तुम्ही कशी काळजी घेता?
आम्ही लहान मुलांना सांगतो घराच्या बाहेर जाऊ नका किंवा झाडाखाली आमच्या समोरच त्यांना घेऊन सारखं हिंडत असतो. शाळेत गेलं तरी गेटच्या बाहेर जाऊ नका असं मुलांना सूचना सारख्या द्यायला लागतात. आणि तेही भीतीने असं बाहेर बेडरूम मध्ये असेल तर एकटे बेडरूम मध्ये थांबत नाही या वाघाच्या भीतीमुळे.
बरं, ती शाळेची मुलं आहेत, ती शाळेत जाताना कशी जातात?
त्यांना सोडवायला जायला लागतं किंवा गाडी लावायला लागते. ते एकटे शाळेत जात नाही आता भीतीमुळे.
तर हे अशी परिस्थिती आहे इथं. काल जी घटना घडली त्या बिबट्याच्या दहशतीखाली इथले सर्व शेतकरी, नागरिक दहशतीखाली काम करतात.